नमस्कार मंडळी, कोकणकर SK. मंडळी, कोकणातील बुवाने मुंबई हायवेवरती एक संगीतमय भजन रचलेलं गाणं तुम्हाला दाखवतो. चला, व्हिडिओ कंटिन्यू बघा.
आमच्या मुंबई गोवा हायवेचं सारं कामच बिघडलं. आमच्या मुंबई गोवा हायवेचं सारं कामच बिघडलं. आमच्या मुंबई गोवा हायवेचं सारं कामच बिघडलं.
आज होतंय म्हणता उद्या होईल, 12 वर्ष रखडलं. आज होतंय म्हणता उद्या होईल, 12 वर्ष रखडलं. आमच्या मुंबई गोवा हायवेचं सारं कामच बिघडलं. आमच्या मुंबई गोवा हायवेचं सारं कामच बिघडलं. आमच्या मुंबई गोवा हायवेचं सारं कामच बिघडलं.
आले मंत्री, गेले मंत्री आणि गेले किती शासना.
गेले किती शासन, आणि गेले किती शासन.
समृद्धी झाली अतिवेगाने, इथे पोकळ आश्वासना.
पोकळ आश्वासन, पोकळ आश्वासन.
सिंधुदुर्ग झाला सुसाट.
सिंधुदुर्ग झाला सुसाट, सिंधुदुर्ग झाला सुसाट.
बघा मंडळी, मुंबई गोवा हायवे सुरुवात होऊन मग 2010 मध्ये सुरुवात झाली. आज 12-13 वर्ष होत इली. अनेक मंत्री इले, अनेक सरकार इली वेगवेगळी. ह्या लोकांनी निव्वळ आश्वासना दिल्याने 4 ते 5 वर्षात समृद्धी महामार्ग पूर्ण झालो, पण आपलो ह्यो मुंबई गोवा मार्ग पूर्ण होऊक नाही. ह्या नुसता आश्वासन चलात नाही, ह्याने काम लवकरात लवकर पूर्ण होऊक होया.
सिंधुदुर्ग झाला सुसाट, सिंधुदुर्ग झाला सुसाट.
रायगड रत्नागिरी चढलं, रायगड रत्नागिरी चढलं.
आमच्या मुंबई गोवा हायवेचं सारं कामच बिघडलं. आमच्या मुंबई गोवा हायवेचं सारं कामच बिघडलं. आमच्या मुंबई गोवा हायवेचं सारं कामच बिघडलं.
नाही कधी कुठेच मोर्चा, नाही आंदोलन.
नाही आंदोलन, नाही आंदोलन.
शांत संयमी कोकणी माणूस करी कायद्याचे पालन.
कायद्याचे पालन, कायद्याचे पालन.
दुःख सोसलं गप्प राहुनी.
सोसलं गप्प राहुनी,
बघा, 12 वर्ष झाली हायवेचं काम रखडला. कोकणी माणूस रस्त्यार इलो? अजिबात नाही. आंदोलन केल्यान? अजिबात नाही. कोकणी माणूस संयमी हा. या संयमाचो अंत बघू नका. आज कोकणी माणसाचा नुकसान झाला अनेक पद्धतीने. जवळजवळ ऍक्सिडेंटमध्ये या हायवेवर 2500च्या वर माणसं मृत झाली आहे. 500च्या वर अपंग होऊन घरात बसली. समस्त कोकणी आणि ह्या कोकण ह्या सरकाराक आणि कोकणातल्या आमदार खासदारांका प्रश्न विचारताय. ह्या प्रश्नाचा उत्तर कोणाकडे असा? सगळ्यांनी उत्तर ह्या देव होया म्हणून म्हटलंय. कधी नाही कुठं मांडलं, कधी नाही कुठे मांडलं.
आमच्या मुंबई गोवा हायवेचं सारं कामच बिघडलं. आमच्या मुंबई गोवा हायवेचं सारं कामच बिघडलं. आमच्या मुंबई गोवा हायवेचं सारं कामच बिघडलं.
अट्टहास ना कधी कशाचा, स्वाभिमानी बाणा.
स्वाभिमानी बाणा, स्वाभिमानी बाणा.
ठेवून मांडीवरी हात मग लढ एवढेच म्हणा.
एवढेच म्हणा, लढ एवढेच म्हणा.
किती सोसलं नुकसान तरी.
सोसलं नुकसान तरी, किती सोसलं नुकसान तरी.
बघा, कधी कोकणी माणसानं अट्टहास करूक नाही, कधी आंदोलन करूक नाही, कोणासमोर हात सुद्धा पकडूक नाही. कोकणी माणूस म्हणजे स्वाभिमानी बाणा. एक म्हण हा, मोडात पण वाकणार नाही. पण कोकणी माणूस सांगते तुमका, मोडाचो पण नाही आणि वाकाचो पण नाही, सरळ माडासारखो असो ताठ उभो राहतलो, त्याचो अंत बघू नको. म्हणून लवकर ह्या कामाक सुरुवात करा.
किती सोसलं नुकसान तरी, किती सोसलं नुकसान
कधी नाही कुठं ताडलं, कधी नाही कुठे ताडलं.
आमच्या मुंबई गोवा हायवेचं सारं कामच बिघडलं. आमच्या मुंबई गोवा हायवेचं सारं कामच बिघडलं. आमच्या मुंबई गोवा हायवेचं सारं कामच बिघडलं.
गडकरी येतील सरही उरली एकच आशा.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी शेअर करा. चला, व्हिडिओ पुढच्या व्हिडिओ.